लोणवाडे येथील दिवंगत ग्रामपंचायत शिपाई कैलासवासी राजेंद्र महिपत करंदे हे आदर्श कर्मचारी म्हणून गावात परिचित होते. त्यांचा प्रत्येकाला मदत करण्याचा पिंड सर्वांना परिचित होता आणि कैलासवासी राजेंद्र हे बारा बलुतेदार मित्रमंडळाचे संस्थापक बंडूकाका बच्छाव यांचे मित्र होते. आपल्या मित्राच्या प्रथम वर्ष श्राद्धानिमित्त कैलासवासी राजेंद्र यांच्या स्वभावाप्रमाणेच सर्वांना मदत होईल अशा प्रकारचे सामाजिक योगदान देण्याचे बंडूकाका यांनी ठरवले आणि आज एकवीस जून रोजी कैलासवासी राजेंद्र महिपत करंदे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त बारा बलुतेदार मित्रमंडळ लोणवाडे यांच्यातर्फे भव्य रक्तदान शिबिर श्रीराम मंदिर लोणवाडे येथे आयोजित करण्यात आले होते. रक्तदान शिबिराचे उद्घाटन गावातील वरिष्ठ आणि ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते श्रीफळ फोडून करण्यात आले. आज समाजात मोठ्या नेत्यांच्या वाढदिवसाला अथवा स्मरणार्थ रक्तदान करण्याचे जिकडे तिकडे चित्र पाहायला मिळते, परंतु सर्वसामान्य आणि आदर्श ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या पुण्यस्मरणार्थ रक्तदान शिबिर बंडूकाकांनी आयोजित केले म्हणून लोणवाडे गावातील ज्येष्ठ श्रेष्ठांनी आणि नागरिकांनी बंडूकाका आणि बारा बलुतेदार मित्रमंडळाचे तोंड भरून कौतुक केले. सदर प्रसंगी रक्तदात्यांना एक ट्रॉफी आणि सर्टिफिकेट देऊन बारा बलुतेदार मित्रमंडळ लोणवाडे यांच्यातर्फे देत त्यांचा सन्मान करण्यात आला आहे. बंडूकाकांच्या आणि बारा बलुतेदार मित्रमंडळ लोणवाडे यांच्या वन- विनंतीला मान देत रक्तदान शिबिर आयोजित केले म्हणून मालेगाव ब्लड कॅम्प यांचे कर्मचारी यांचा देखील शाल, श्रीफळ आणि गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. रक्तदान शिबिर यशस्वीतेसाठी बारा बलुतेदार मित्रमंडळ लोणवाडेचे समस्त युवा कार्यकर्ते यांनी विशेष परिश्रम घेतले. या प्रसंगी गावातील ज्येष्ठ नागरिक, तरुण मित्रमंडळ, ग्रामस्थ आदी उपस्थित होते.
कैलासवासी राजेंद्र करंदे यांच्या पुण्यस्मरणार्थ हा रक्तदानाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला आहे. त्या कार्यक्रमासाठी ज्यांनी मोलाचं सहकार्य केलं मालेगाव ब्लड बँक, त्यांच्या सगळ्या स्टॉफचं, समस्त लोणवाडे वासियांच्या वतीने, बारा बलुतेदार मित्र मंडळाच्या वतीने त्यांनी जे अनमोल सहकार्य केलं त्याबद्दल आम्ही त्यांचा आपले सगळे मिळून गावाच्या वतीने त्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करत आहोत आणि जो सत्कार करत आहोत तो त्यांनी स्वीकारावा. मी आपल्या गावातील युवा कार्यकर्ते नेते श्रीमान सन्माननीय गोलाईत बबूदादा उर्फ अविनाश गोलाईत दादांना विनंती करेल की त्यांनी मॅडमांचा सत्कार करावा.
आज आपल्या लोणवाडे गावामध्ये ग्रामपंचायतीचे आदर्श कर्मचारी कैलासवासी राजेंद्रजी करंदे यांना जाऊन आज एक वर्ष पूर्ण झालं आणि त्यांच्या स्मरणार्थ बंडूकाका बच्छाव बारा बलुतेदार मित्रमंडळ लोणवाडे यांच्या सर्वांच्या वतीने त्यांच्या स्मरणार्थ आपल्या गावामध्ये रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. तरी आणि विशेष बाब म्हणजे राजेंद्रजी करंदे हे अपंग होते आणि आपल्या गावाच्या सेवेमध्ये त्यांनी आपलं पाठीमागच्या काळामध्ये संपूर्ण आयुष्य हे दिलेलं होतं. आजवर आपण बघतो की रक्तदान शिबिर हे आज काही मोठ्या लोकांच्या स्मरणार्थ केलं जातं, परंतु आज बंडूकाका बच्छाव यांच्या माध्यमातून आज फार मोठा एक आदर्श उपक्रम या ठिकाणी राबवला गेला की एका अपंग व ज्यांनी आपल्या गावासाठी दिलेली सेवा या गोष्टीची बाब लक्षात घेत त्यांच्या स्मरणार्थ आज या ठिकाणी हे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तरी मी संपूर्ण गावाच्या वतीने, लोणवाडे गावाच्या वतीने बारा बलुतेदार मित्र मंडळ बंडूकाका बच्छाव यांचे आभार मानतो व तसेच मालेगाव ब्लड बँक यांचे देखील आभार मानतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.